सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीच्या निमित्ताने राष्ट्रीय एकता दिवस आज पोलीस आयुक्तालय नाशिक शहर यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश अहिरे, प्रभारी पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस स्टेशनच्या वतीनं रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सातपूर पोलीस कर्मचाऱ्यांसह सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते तसेच नागरिक उपस्थित झाले होते. यात विशेष म्हणजे सातपूर पोलीस स्टेशन, सकाळ सर्कल, मनपा विभागीय कार्यालय, सातपूर गाव राजवाडा, सातपूर गाव कमान रन फॉर युनिटीचे आयोजन सकाळी सात वाजता करण्यात आले होते. यावेळी सर्व रन फॉर युनिटीचे सर्व नियोजन पोलीस हवालदार विलास गीते, दत्ता गायकवाड, सुनील लोहारे, भगवान शिंदे, संतोष भुसडे, मोहन भोये, किशोर सूर्यवंशी, सागर गुंजाळ, राकेश रसाळ, रमेश गवळी यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. N C N न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.